नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावी विज्ञान दोन पेशी विज्ञान आणि जैवतंत्रज्ञान या धड्यावरील काही महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे, मूलपेशीचे जतन करण्याकरिता त्यांना द्रवरूप टिंबटिंबमध्ये ठेवले जाते. पर्याय एक हायड्रोजन, पर्याय दोन ऑक्सिजन, पर्याय तीन मिथेन, पर्याय चार नायट्रोजन. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार नायट्रोजन. पुढचा प्रश्न आहे, बाळाच्या जन्मानंतर लगेचच कोणत्या भागातील रक्तामधून मूलपेशी मिळविता येतात? पर्याय एक बोटे, पर्याय दोन पाय, पर्याय तीन नाळ, पर्याय चार कान. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन नाळ. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी टिंबटिंब हा वयस्क व्यक्तीच्या शरीरातून मूलपेशी मिळवण्याचा स्रोत नाही. पर्याय एक रक्त, पर्याय दोन यकृत, पर्याय तीन मेदऊती, पर्याय चार अस्थिमज्जा. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन यकृत. पुढील प्रश्न आहे, मानवी शरीरात एकूण किती प्रकारच्या पेशी असतात? पर्याय एक दोन, पर्याय दोन सतरा, पर्याय तीन दोनशे वीस, पर्याय चार एकशे एकोणतीस. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन दोनशे वीस. पुढचा प्रश्न आहे, गर्भधारणेनंतर किती दिवसांपासून पेशींच्या विशेषीकरणाला सुरुवात होते? पर्याय एक चौदा, पर्याय दोन तेवीस, पर्याय तीन अठ्ठावीस, पर्याय चार एकोणीस. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक चौदा. धन्यवाद. जय हिंद.